आजच्या निदर्शनं करण्याचे कार्य कारण असं होतं, परभणी येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये ज्या काही निष्पाप आंबेडकरी जनतेवर जे गुन्हे दाखल केले, कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले तत्काळ मागे घेण्यात यावे आणि जे मृत्यू झाले सूर्यवंशी त्यांच्या परिवारातील एका व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांना तात्काळ पंच्याहत्तर लाख रुपये ही अनुदान म्हणून त्यांच्या परिवाराला देण्यात यावे. याकरिता महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे निदर्शने केले. निदर्शने केले असता विभागीय आयुक्त भेटले, त्यांना आम्ही शिष्टमंडळ जाऊन निवेदन दिलं. निवेदन दिल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही शासनाला पाठवून त्याचा पुरेपूर जे प्रयत्न करता येईल त्याचे पूर्ण प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
या मागण्या जर मागण्या मान्य न झाल्या याच्यानंतर परभणीमध्ये आज कायदा व सुव्यवस्था ज्या पोलीस अधिकाऱ्याच्या जातीवाचक विचार विचाराच्या श्रेणीतून जी घडलेली आहे, तर या पद्धतीने औरंगाबाद किंवा महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये तणावाचं वातावरण त्यांना पाहण्यास मिळेल याची आम्ही सर्व जनतेला आमच्या पद्धतीनं व्हॉट्सअप कॉलद्वारे याच्या
परभणीचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडे यां- अं, यांच्यावर आपण गंभीर आरोप केलेला आहे, काय प्रकार?
घोरबांड हो, कारण की आतापर्यंत अशोक घोरबांड यांनी भीमा कोरेगाव असेल, खिर्डी असेल, या प्रत्येक याच्यामध्ये जेव्हा जेव्हा दलितावर अन्याय झाले, अत्याचार झाले, त्या पद्धतीने परभणीतल्या सर्व आंबेडकरवादी अनुयायांना बळजबरी अटक करून कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. प्रत्येक वेळा अशोक घोरबांड, नवा मोंढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी प्रत्येक वेळा हेच करण्याचा प्रयत्न केलाय आणि तिथल्या युवकांना, तरुणांना बळजबरी जेलामध्ये टाकून त्यांचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे. याच्यासाठी अशोक घोरबांड यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्या निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी करतो.
अशोक घोरबांडे यांची एस आय टी मार्फत चौकशी व्हावी असं वाटतंय?
हो, एस आय टी मार्फत त्यांची चौकशी व्हावा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
राहुल वळमारे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष जिल्हा अध्यक्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा, संजय भैया सोनवणे तुम आगे बढ़ो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.